नमस्कार मंडळी, मी ajita.
नमस्कार, मी निधी.
आज आपण एका सुपर वुमनला आपल्या एपिसोडमध्ये आणली आहे आणि तिची ओळख करून देतानाच मी काय बोलले आहे, सुपर वुमन जिच्यावर सरस्वती देवीचा वरदहस्त आहे आणि त्यामुळे लक्ष्मी देवी कायम तिच्या सोबत असते. आता मी तिचा खूप थोडक्यात परिचय देण्याचा प्रयत्न करते. मंडळी, ही स्त्री शक्ती आहे डॉक्टर निधी सचिन पटवर्धन. मूळची देवरुखची, मात्र आपल्या रत्नागिरीला गोगटे जोगळेकर कॉलेजमध्ये ती मराठीची प्राध्यापिका आहे. अर्थातच मराठी भाषेवर तिचं अमाप प्रभुत्व आहे. वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी ती PhD झाली आहे. ती एक उत्तम लेखिका आहे. पिंटी हा कथासंग्रह बालकुमार साहित्य या अभ्यासपत्रिकेअंतर्गत या कथासंग्रहाचा समावेश आहे. मुंबई विद्यापीठामध्ये मिस युनिव्हर्सिटी हा किताब 1997 साली तिला मिळाला. योगशास्त्राचा तिने खूप छान अभ्यास केला आहे आणि तिचे ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस असतात. मुंबई विद्यापीठामध्ये मिस युनिव्हर्सिटी हा किताब 1997ला तिला मिळाला. 2015 साली Zee TV Marathi Konkan Ruchira सन्मान तिला मिळाला होता. भारत सरकारचा नेहरू युवा पुरस्कार तिला मिळाला होता आणि आकाशवाणी रत्नागिरी केंद्रावर तिची निवेदिका म्हणून ओळख आहे. थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करते, नाहीतर हा एपिसोड खूप मोठा होईल. अनेक स्तरांवर यश मिळवलेली आमची ही निधी आज आपल्याशी बोलणार आहे. हिची मी खूप वर्ष मैत्रीण आहे. आम्ही नेहमी भेटतो असं अजिबात नाही. म्हणजे मंडळी, आम्ही वर्ष वर्ष पण भेटत नाही, पण आमच्यातील बॉन्ड आहे तसाच राहतो, हे सर्वात मोठं. आणि निधीच्या हुशारीबद्दल मला अत्यंत अभिमान आहे. हो ना निधी?
अशा मैत्रिणी मिळायला, आपलं कौतुक करायला, आपल्याला प्रेरणा द्यायला आणि थोडंसं आयुष्यात थोडंसं पुढे न्यायला मदत करतात, त्यामुळे तुझ्यासारखी मैत्रीण आहे हे माझं खरंच भाग्य आहे. धन्यवाद ajita.
मी सुद्धा धन्यवाद बोलते की देवाने मला अशी सुंदर मैत्रीण, जी फक्त दिसायला सुंदर नाही, जिचं मनही खूप सुंदर आहे. आणि एक मला तिच्यातील सर्वात मोठा कलागुण हा आवडतो की तिला आपण विचारायचंच आहे की तिला तिच्यामधील ही हुशारी कधी जाणवली आणि त्या हुशारीचा तिने पुरेपूर आपल्या लाईफमध्ये किती उपयोग करून घेतला आणि तिने केवढी मोठी उंची गाठली आहे.
मंडळी, जेव्हा आपण तरुण असतो ना तेव्हा या गोष्टींची आपल्याला जाणीव होत नाही, पण आयुष्याच्या संध्याकाळकडे आपण जेव्हा जाऊ लागतो ना तेव्हा पाठी बघताना आपलाच आपल्याला अभिमान वाटतो, हे मी करू शकले, हे मी करू शकलो. आणि हे बोलण्यासाठी आपल्याला आपला प्रवास आधीच डिसाईड करावा लागतो की आपण तो कसा करायचा आहे, आणि ती हिंमत असावी लागते. शिवाय नेहमी म्हणते तसं घरच्यांचं पाठबळ. प्रत्येक वेळी निधीला तिचे सासू सासरे, सचिन तिचे मिस्टर आणि मुलगी रियू यांचं कायम पाठबळ मिळालेलं आहे. बरोबर?
अगदी बरोबर.
निधी, मी तुझ्याबद्दल भरपूर इंट्रोडक्शन दिलंच आहे, तरीही <laughs> लहानपणीची एवढीशी खेडेगावातील निधी ती आत्तापर्यंतची डॉक्टर Nidhee Patwardhan, हा तुझा प्रवास थोडक्यात सांगशील?
खूपच जास्त दिलंय. <laughs> खरं तर हा खूप मोठा प्रश्न आहे, पण एवढंच सांगेन की मी अगदी छोट्याशा खेडेगावामध्ये 10,000 लोकवस्तीचं गाव देवरुख, तिथे अगदी म्हणजे काही दळणवळणाच्या सुविधा अशा खूप काही होत्या अशा नाही. STमधनं आम्ही प्रवास करायचो. घरामध्ये पण एक छोटासा आरसा होता, म्हणजे फुल लेंथ आरसासुद्धा नव्हता.
नव्हता.
तर आणि ती खरंच खूप चांगली गोष्ट होती असं मला वाटतं.
अगदी अगदी नॅचरल.
तर म्हणजे इतकं सतत आरशात बघायचा वेळच नव्हता. एक छोटासा आरसा की ज्याच्यामध्ये घरातली सगळीजणं डोकवायची आणि एक जुने असे आपले पॉन्ड्सचे डबे असतात ना, तर त्याला कट करून त्याच्यात कंगवे ठेवलेले असायचे. इतकं साधं मध्यम वर्गाचं घर होतं आणि ते छान होतं सगळं, ते आयुष्य छान होतं असं मला वाटतं. निसर्गाच्या खूप जवळ होतो आम्ही. गाईगुरं होती घरामध्ये, दूध काढायला यायचं मला गाई म्हशींचं, त्यांना घरामध्ये शेणखळा करता यायचा, कारण गोबर गॅस होता आमच्याकडे.
अगदी. हो हो
त्यामुळे ना एक चांगली सवय लागली की आईने आम्हाला ना खूप कामसू बनवलं की हाताला काम पाहिजे.
हो.
आणि ते मला सांगायचं की ना आत्ता मुली शिकतात आणि आईबाबांना असं वाटतं की नको तिला कशाला कष्ट करायला, पण तिच्या हाताला ना काम लागलं पाहिजे. मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, कुणालाही त्यांना शिकलं पाहिजे. लहानपणापासून त्यांना सगळं हाऊसहोल्ड काम आलं पाहिजे, घराच्या बाहेरचं पण आलं पाहिजे. आम्ही दूध पोचवायला जायचो, त्यामुळे त्या घरातली आर्थिक परिस्थिती कळायची. त्याच्यानंतर हितसंबंध समाजाशी खूप चांगले व्हायचे. आणि त्याच्यानंतर शिक्षक खूप चांगले मिळाले आम्हाला की ज्यांनी आम्हाला जीवनाकडे बघायला मिळालंच, पण साहित्याकडे पण किती चांगल्या पद्धतीने बघता येतं, भाषेकडे कशा पद्धतीने बघता येतं हे शिकवलं, की ज्याच्यामधनं परिसंवाद म्हणजे काय, चर्चासत्र म्हणजे काय, उभं राहून भाषण कसं द्यायचं, संभाषण कसं करायचं, हे गावातल्या शाळेतल्या शिक्षकांनी आम्हाला शिकवलं.
नातेसंबंध मधुर करायचे पूर्ण समाजाशी, कुटुंबाशी, हे शिकलो. आणि मग तिथून पुढे येत की नाही आपल्याला शिकायचं आहे, आपण शिकलं पाहिजे, ही जी एक जिद्द होती. म्हणजे सावित्रीबाईंनी तर हे सगळं केलेलंच आहे. प्रत्येकजण काही सावित्रीबाई नाही होऊ शकणार, पण आपण पाईक तर होऊ शकतो त्यांच्या, आपण एवढं तर करू शकतो. आणि हा सगळा प्रभाव माझ्यावरती होता, माझ्या शिक्षकांचा होता. गावामध्ये लेखक होते माधव कोंडविलकरांसारखे, श्रीपू भागवतांचं देवरुख हे माझं गाव, या सगळ्याचा प्रभाव होता. आणि त्याच्यामधनं साहित्य भाषाशी माझी नाळ जुळली गेली. आणि मग सातत्याने मग वाचन, लेखन हे सगळं करत करत इथपर्यंत मी आले असं मी म्हणेन. असा तो एकंदरीत प्रवास आहे. आणि सगळा छान मधुर ग्रामीण भागामधून आता थोडंसं शहराकडे आलेल्या रत्नागिरीपर्यंतचा हा प्रवास आहे असं सांगेन. हां.
निधी, अशी मी तुला बरेच असे फोटो पाहिले आहेत की तू अगोदरची निधी, छोटीशी खेडेगावातली, अगदी रत्नागिरीत येईपर्यंतची निधी खूप वेगळी होती.
हो. <laughs>
आणि एकदा तू रत्नागिरीत आलीस आणि नंतर मग तू तुझ्या प्रोग्रेसकडे, प्रगती पथावर जशी चालत गेलीस. आणि मला नेहमी असं वाटतं की गोगटे हा प्लॅटफॉर्म तर तुला अतिशय उत्तम मिळाला.
हो.
म्हणजे हे गोगटेचं भाग्य आणि तुझं भाग्य की तू गोगटेला प्राध्यापिका म्हणून लागलीस.
अगदी. हो.
तर हा जो प्रवास आहे की ती एक खेडेगावातली आणि ही, तर याबद्दल तुला खूप अभिमान वाटत असेल ना ग निधी?
छान वाटतं मला.
आयुष्याने तुला भरभरून दिलं असं.
अगदी, अगदी. म्हणजे आपण म्हणतो ना की सुख असं हात जोडून आपल्या पुढे यायला, आणि आयुष्यामध्ये ना दोन्ही असतं, म्हणजे सुख पण असतं, दुःख पण असतं. आणि सुख आणि आनंद ह्या दोन वेगळ्या कन्सेप्ट आहेत. म्हणजे सुख तुम्हाला तेवढ्या वेळेपुरतं वाटतं, पण आनंद वाटतो का तुम्हाला त्याच्यामध्ये, हे खूप महत्त्वाचं आहे.
हो हो, ते महत्व
म्हणजे आज मला ही म्हणाली की महिला दिनाच्या निमित्तानं तुला बोलायचं आहे निधी, तर महिलांना मला असं सांगायला आवडेल की तुम्हाला सुख वाटतंय का आनंद वाटतोय हे बघा. कारण सुख आहे ना क्षणार्धात विरतं, पण आनंद ना तो बराच काळ राहतो. तर हे वाटतंय का, तर हे शोधता आलं पाहिजे आपल्याला. मग मला कळलं की कारण अभिनयाची पण मला आवड होती आणि माझं अकॅडमिकमध्ये खूप चांगलं होतं. तर मला कळलं की नाही, मी त्या क्षेत्रामध्ये वावरू नाही शकणार, इतकं मी त्याच्याशी तेवढी सलगी नाही करू शकणार, ते जीवन माझ्यासाठी नाही आहे. करणारे करतात आणि खूप चांगल्या पद्धतीने करता आहेत. माझी मुलगी पण त्याच्यामध्ये आहे, पण मला समहाऊ ते नाही जमणार. मग त्याच्यापेक्षा काय माझा अकॅडमिक्स चांगला आहे, तर मी तिकडे वळेन. कारण असं आपल्याला ना चॉईस येतात त्यावेळेला आपल्याला ठरवता आलं पाहिजे की मला आनंद कशात मिळणार आहे. मग माझ्या ह्या आवडी ज्या आहेत अभिनयाच्या, तर एका शिक्षिकेला उभं राहून मुलांच्या पुढे कविता शिकवताना असेल, एखादा तुमचं काही साहित्य प्रकार शिकवताना असेल, अभिनय यावाच लागतो. मग मी त्याचा उपयोग इथे करेन आणि मग त्या पद्धतीने छान पद्धतीने, म्हणजे अगदी मला ज्या ज्या माझे जे छंद होते, वाचनाचा होता, अभिनयाचा होता, तर हे सगळं की मुलांची नाटकं बसवायची, त्यांना घेऊन जायचं, तर हे सगळं करता करता मला ते मिळालं.
यावाच लागतो.
आणि त्याच्यातून ना एक नेतृत्व गुण असतो की एवढ्या मुलांची टीम घेऊन जायची आहे, मला तिथे शोधायचं आहे की कुठे राहणार आम्ही, कसं होणार आमचं, एवढ्या मुलांना कसं खाऊ पिऊ घालू, कसं सांभाळून न्यायचं, सांभाळून आणायचं. तर एका वेळेला आहे ना मी असं 40-50 मुलांची आई असायचे. तर हे जे आहे ना ते वाढीला लागतात, कारण की तुम्ही काम घ्यायला शिकलं पाहिजे. हे मला जमणार नाही, ते मला जमणार नाही, नाही मला जमेल. अरे चुका होतील, होऊ देत ना, कारण की चुका झाल्या ना तरच तुम्ही काम करताय.
बरोबर.
आणि मग ती चूक झाली तर ठीक आहे, मी ह्याच्या वेळेला सुधारेन, पुढच्या वेळेला होणारच नाही असं नाही आहे, होईल, परत सुधारेन, पण मग अजून मला ही संधी आहे की मी असं पुढे जाईन. मग त्यातले नेतृत्व गुण सुधारले, त्याच्यामध्ये वक्तृत्व सुधारलं, लोकांशी हितसंबंध, की प्रेमाने तुम्ही बोललात ना तुमची कामं होतात.
होतात, होतात.
आणि तुला तर हे सांगायलाच नको ajita, की हे जे आहे ना तर हे खूप महत्त्वाचं वाटतं मला. सगळ्या भगिनींना मी हे सांगेन आणि बंधू पण बघत असतात हे सगळं चॅनल, <laughs> तर त्यांना पण मी हे सांगेन की तुम्ही आहे ना तुमचे नातेसंबंध आहेत ते समाजाशी असेल, कुटुंबामध्ये असतील, तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल तर तिथे अतिशय तुमचे हितसंबंध हे मधुर अशा पद्धतीचे असले पाहिजे, तर तुम्हाला आनंद वाटतो.
निश्चित, निश्चित. असावेत.
तुम्ही कामाच्या ठिकाणी तुम्ही जाल तर तिथे तुम्हाला असं वाटलं पाहिजे की अरे मी कधी जाईन मी त्या ठिकाणी.
आनंद वाटतो. खरंच, खरंच आहे.
तर ना असं खूप महिला मला आढळतात की नको आता कधी माझी नोकरी संपते, नको आता मला कधी मी वेगळी होतीये, नको आता मला हे सगळ्या भावनांचे ताण सहन होत नाहीत. तर हे ना तुमच्यावरती असतं की मी हे संबंध कशा पद्धतीने जपेन, कसे जतन करेन. तर हे करता करता म्हणजे हे सगळं करता करता मी चुकले नाही असं नाही, चुकलेच. काही काही ठिकाणी मला असं कळलं की नाही इथे नाही, मला इथे माझा आवाज वाढला, हे मला नको होतं करायला.
हो, हो.
मग अशा वेळेला तुम्हाला क्षमा पण मागता आली पाहिजे.
दरवर्षी आपल्याला असं वाटतं की मी यावर्षी अजून मॅच्युअर झाली आहे, पण त्या मॅच्युरिटीमध्ये कारण असतं आपल्या चुका.
<laughs> अगदी बरोबर आहे.
तिथून आपण इतकं शिकत जातो ना, प्रत्येक चुकांमधून आपण इतकं शिकत जातो ना की प्रत्येक वर्षी आपण शहाणे, अजून शहाणे, अजून शहाणे होत.
हो हो, शहाणे असं होत जातं.
निधी, या सर्वामध्ये तू अजून योगशास्त्राचा अभ्यास केलास, तू स्वतः योग क्लासेस घेतेस, ऑनलाईन क्लास पण तुझे असतात.
हो हो होय.
हे सर्व योगशास्त्र शिकावं हे कधी मनात आलं तुझ्या?
खरं सांगू तर माझी एक माया नावाची मैत्रीण आहे, ती परदेशी होती. खरं तर मी योग आहे ना लहानपणापासून शाळेत करतच होते आणि मला नेहमी पुढे ठेवायचं असे, कारण की हिची आसनं चांगली होतात असं, तर अंग लवचिक होतं.
बरोबर, बरोबर.
तर तेव्हा मला तेव्हा काही असं कळलेलं नाही की आपल्याला ह्याच्यामध्ये अष्टांग योगामध्ये जायचं आहे, आपल्याला त्याच्यामध्ये पुढे जायचं, फक्त आसनं चांगली करतायत.
बरोबर.
माझी मैत्रीण जी मी म्हटलं माया, जी स्लोवेनियाला असते, तर ती मला म्हणाली की मी इथे येणार आहे भारतामध्ये योग शिकायला आणि मला यिन योगा शिकायचं आहे, तो एक वेगळा प्रकार आहे.
बरोबर. बरोबर.
तर तिला गोव्याला शिकायला जायचं होतं. मी म्हटलं इथे येऊन ही शिकते आहे, मग मी इथे माझ्या आसपास परिसरामध्ये आहे तर मी का नाही शिकू, आणि माझं तर एवढं सगळं चांगलं आहे, अंग लवचिक आहे.
बरोबर आहे. हो.
मग मी सुरू केलं की तिचं बघून आहे ना मला असं वाटायला लागलं की नाही आपल्याला पण हे करायला पाहिजे.
अच्छा.
आणि मग मी तसं कॉलेजमध्ये असताना मला सिद्ध समाधी योग नावाचा एक, आमची आई या सगळ्याला कारणीभूत आहे, कारण ती एक मोठं विद्यापीठ आहे. हे शिकायचं, ते शिकायचं, ते शिकायचं, कसल्या वर्गांना तिने आम्हाला घातलं नाही. म्हणजे ते ऑर्गंडीची फुलं बनवा, जायचं तिकडे, पेंटिंग करा, जायचं तिकडे, कोणी काय कसले कुकिंगचे क्लासेस घेते, जायचं तिकडे. म्हणजे ना ती हाकवायची आम्हाला.
आज समजलं मला हे.
हो हो हो.
तू एवढ्या सगळ्या गोष्टी का शिकलीस आणि ह्याची कुठून नाळ आली आहे.
<laughs> अगदी. आणि ते मला बरं वाटतं. म्हणजे त्यावेळेला वाटायचं की काय आई सगळं आम्ही शिकलं पाहिजे का, तू शिवण करतेस आम्ही पण शिकलं पाहिजे का. पण ते मग मला एक चांगली हेम घालता येते आता, मुरड चांगली घालता येते, मी शिवू शकते याच्यामध्ये.
हो. हो, हो.
हे काय शिकले मी, कारण नाही हे केलं पाहिजे, हे आलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे.
हो. हो.
म्हणजे साधं केर काढायचं असेल तरी तो कोपऱ्या कोपऱ्यातनं कसा काढला पाहिजे हे तिने आम्हाला शिकवलं. त्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला नीटच आल्या पाहिजेत, उडवाउडवीनं.
आई हे मोठं विद्यापीठ.
अगदीच. आणि प्रत्येकाचीच आई असते गं ती.
निश्चित.
तर फक्त आईचं महत्त्व कळायला तुम्ही आई होईपर्यंत, म्हणजे अगदी तुमच्या पोटच्या पोराचं नाही पण तुम्ही कोणाचीही आई होऊ शकता.
आई हो. येस. निश्चित.
तर हे एक म्हणजे कळत गेलं. आणि मग तिने मला त्या सिद्ध समाधीला पण नेलं होतं की इथे तुला आलं पाहिजे.
बरोबर.
मी कोणीच नव्हतं, माझ्या वयाचं एक दोन जणच होते, त्यांनी पण त्यांच्या आईवडिलांनी शेपटवून आणलेलं होतं तिकडे.
<laughs>
तर ते आम्ही केलं, आम्हाला छान वाटलं की का विभागीय प्राणायाम कसं, आणि ते आम्ही करायचो घरामध्ये.
बरोबर.
आम्हाला कंपल्सरी नाही तुला हे करणं अनिवार्य आहे, हे केलंच पाहिजे.
कराय. बरोबर.
मग तेव्हा आम्ही करायचो. आणि मग त्याच्यानंतर मग बराच काळ गेला मध्ये मायामुळे मला परत एकदा ती ठिणगी पेटली. मग मी पतंजलीचं केलं, त्याच्यानंतर एस व्यासाचं केलं, मग KKSUचं हे केलं, MA केलं योगशास्त्र. असं मग वाढवत वाढवत माझा अभ्यास नेला. आणि रोजची 40 मिनिटांची योगसाधना झालीच पाहिजे असं मला वाटतं आजकाल. आता हां,
Nidhee, थोडा मी तुला डिस्टर्ब करते, पण महिलांना योगाचं महत्त्व प्लीज तू त्यांना सांग.
हो, अगदी. तेच मी अगदी मी पुढे तेच येत होते की आजकाल आहे ना की फिजिकल फिटनेस ह्याचं ना इतकं जास्त बंबार्डिंग झालं आहे की तुम्ही असंच असलं पाहिजे, तुम्ही असंच दिसलं पाहिजे. अरे पण तुम्ही मनानं हलके आहात का, हेल्दी आहात का, आनंदी आहात का, हे किती महत्त्वाचं आहे.
हो.
तर तुम्ही कसे दिसले पाहिजेत ना त्याच्यापेक्षा तुम्ही कसे आहात, कसे असलं पाहिजे.
आहात. खरं आहे.
तर आसन किंवा तुमचं हे आहे ना, हे नंतर येतं, पण यम नियम, तुम्ही वागण्याचे तुमचे नियम आहेत, तर तुम्ही कसं कसं वागताय, काय वागा, काय वागू नका, कारण योगामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. तिसरं आसन आहे, मग प्राणायाम आहे, मग तुम्हाला शांत राहता येते का, तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी मौन पाळू शकताय का? आपल्याला ना सगळ्यामध्ये बोलायचं असतं की नाही मला माझं मत दिलं पाहिजे, हे कुटुंब माझं आहे ना, हा समाज माझा आहे ना, मला माझं मत. पण तुम्हाला कोणी विचारलं आहे का? तुम्ही विचारलं की मग तुम्ही देऊ शकता. मग हे योग जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा तुमचा स्वसंवाद होतो, आत्मसंवाद होतो आणि मग आपल्याला कळतं की अरे मला हे बोलायचं आहे का, मी हे बोलू की नको बोलू. तर हे म्हणजे ही एक साधना त्याच्यामधनं येते. तुमच्या मेडिटेशनमधनं तुम्ही तुमच्या आतमध्ये बघायला शिकता. स्वतःच्या चुका तुम्हाला ना मग मेडिटेशन करता तेव्हा लक्षात येतं, चूक असं काही नसतं, चूक बरोबर असं ह्या सापेक्ष गोष्टी आहेत, पण तरी पण आपल्याला कळतं की आता दिवसभरामध्ये ना हे नको, असं नको होतं, असं केलं असतं तर बरं झालं असतं. हे सुरुवातीला होतं हां, कारण की आपण शांत बसायचं म्हटलं तरी मनामध्ये विचार येतातच. ती जी समाधी अवस्था आहे ना ती पोचायला खूप वेळ लागतो, पण एवढं तरी तुम्ही करा की तुम्ही मनाने हेल्दी आहात का, शरीराने व्हायचा निश्चितच प्रयत्न करा, पण शरीर आहे ना तुमचं ते झीज होणारच आहे. मी 60व्या वर्षी आहे ना, मी 16व्या वर्षासारखं माझं सगळं असलं पाहिजे असं कसं होईल, नाही होणार ना. आता 60व्या वर्षी 16व्या वर्षासारखी धावपळ नाही करू शकत तुम्ही, तुमच्या शरीराची झीज होणारच आहे ना. मग ते आपण एक्सेप्ट करायला पाहिजे, स्वीकारायला पाहिजे स्वतःला की ठीक आहे मी 60व्या वर्षी का होईना पण माझं माझं मला सगळं करता येते, छान, मी कोणावरती अवलंबून नाही आहे, मग ही चांगली गोष्ट आहे. 60व्या वर्षी एकदम 16व्या वर्षासारखं नाही करता येणार आहे, हे एक्सेप्ट करणं, हे स्वीकारणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर हा स्वतःचा स्वीकार करा. कधीकधी सगळं करूनसुद्धा आपल्याला काही ना काहीतरी थोडं थोडं होत असतं, कुठे सांधे दुखतात, कुठे काहीतरी होतं, आणखीन काहीतरी होतं. कधीकधी आहे ना तुमची म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत ना ते कर्मानं होतात असं नाही, काही काही विधिलिखित पण असतात. म्हणजे माझा विश्वास आहे याच्यावरती, आणि त्यामुळे तर त्या त्या ती दुःख असतात कधीतरी, ती स्वीकारावी लागतात. अरे एवढे सगळे डॉक्टर केले, एवढं सगळं केलं तरी माझं बरं होत नाही, मग तुमचा तो भोग आहे तो थोडासा संपायला कधी कधी वेळ लागतो. मग ठीक आहे, ते स्वीकारायचं की ठीक आहे मी एवढं छान म्हणजे सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, ते स्वीकारा आणि पुढे जा असं मला वाटतं. पण हे सगळं करत असताना तुमची फिजिकल हेल्थ, तुमची मेंटल हेल्थ आणि तुमची स्पिरिच्युअल हेल्थ, मी तिसऱ्या जे बोलले ना ती स्पिरिच्युअल हेल्थ आहे तुमची, तर ती पण कधी कशी चांगली राहील याच्यासाठी आपण निश्चित प्रयत्नशील राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
निधी, आपण ही मुलाखत महिला दिनानिमित्त घेतो आहोत, बरोबर?
हो ना, हो.
आता तू तुझ्या सर्व अनुभवांमधून महिलांना काय संदेश देशील ते सांग.
महिला दिनाच्या निमित्तानं आहे ना की ज्याच्यामुळे आज आपण बोलू शकतो आहे, एवढं आपण कणखर बनलो आहे, आज सगळ्यांभोवती जाऊ शकतो, तर त्या सगळ्याबद्दल आहे ना मी कृतज्ञता व्यक्त करते. म्हणजे ज्या ज्या महिला आहेत त्यांच्याबद्दल, म्हणजे किती जणांची नावं घ्यायची ना, म्हणजे ज्याच्यामध्ये अगदी जिजाऊ आहेत, सावित्रीबाई आहेत, रमाबाई रानडे आहेत, किती आपण नावं घेऊ शकतो, खूप नावं घेऊ शकतो. याच्याचबरोबर सिमॉन दी बोवा यांच्यासारखी पण नावं घेऊ शकतो की ज्यांनी आपल्याला म्हणजे अर्थातच आहे ना, ही मुलाखत काही फक्त शिकलेल्या मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय एवढ्यांसाठी नाही आहे. अगदी ज्या अगदी अशिक्षित असतील किंवा आता नाही कोणी राहिलं आहे पण तरीसुद्धा की ज्यांना वाचन जमलं नसेल किंवा तिथपर्यंत यायला जमलं नसेल, या सगळ्यांनाच मी सांगू इच्छिते की ना, कृतज्ञता ही सगळ्यात खूप मोठी गोष्ट आहे. तर आपल्याला जे जे मिळालेलं आहे त्याच्या प्रती आपण कायम कृतज्ञ राहिलं पाहिजे, कारण की ती सगळ्यात जगातली सुंदर गोष्ट आहे असं मला वाटतं. जे मिळालं आहे त्याच्याप्रती नेहमीच ग्रॅटिट्यूड ही महत्त्वाची गोष्ट आहे, हे एक मी पहिल्यांदा सांगेन. आणि संदेश वगैरे अशी द्यायला काही मी खूप मोठी नाही आहे, पण माझ्या अनुभवातनं ajita म्हणाली तसं की तुला काय सांगावं वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांप्रती कृतज्ञता राहिली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की विवेक ही गोष्ट अशी आहे ना की ज्याचा रियाज रोज करायला लागतो आपल्याला, रोज करायला लागतो. तर ते आपल्याला ती साधना जमली पाहिजे की सगळ्यांप्रती समभाव. कसं आहे माहिती, मी, आम्ही आणि सर्व, याच्यामध्ये ती स्त्री काय करते माहिती की सतत कुटुंबाप्रतीच समर्पण असतं तिचं, त्या सगळ्यांसाठी करता करता कधी कधी महत्त्वाचा मी पण आहे ना, मग माझ्याकडे पण मी बघेन, माझ्या आनंदासाठी थोडा वेळ काढेन, माझे छंद जपेन, हे पण करायला पाहिजे. कधी कधी आम्ही ही गोष्ट पण महत्त्वाची असते. मी एकटीच महत्त्वाची, माझं करिअर महत्त्वाचं नाही, ते ती त्या जागी महत्त्वाचं आहे, पण कधी कधी आम्ही ही गोष्ट पण महत्त्वाची असते, तर ते मी सांभाळेन. आणि तिसरी गोष्ट आहे ते आपण सर्व, मी, आम्ही आणि मग सगळा समाज, याच्याप्रती माझी काहीतरी कर्तव्य आहेत, तर ती मी पार पाडेन, ही एक भूमिका मला महत्त्वाची वाटते. तर हे जर थोडंफार आपल्याला करता आलं, थोडं आपल्या कुटुंबाप्रती, आपल्या समाजाप्रती आणि स्वतःप्रती, तर सगळ्यांनी जर हे थोडं थोडं किंचित किंचित आपण केलं तरीसुद्धा छान होईल असं मला वाटतं. आणि स्त्री आहे ना, तिचं जीवन असं आहे ना की तिची वेदनासुद्धा असेल ना तर ती अशी काव्यातनं प्रकट होते. ती बिचारी म्हणते की डोंगर जळाला ना तर जग बघतं, मन जळालं तर कोण बघणार. तर इतकं तिचं म्हणजे अगदी तिच्या मंगळागौरीच्या गाण्यांमधनं बघा, लोक कवितांमधनं बघा, कथांमधनं बघा की तिचं हळवे पण प्रकट होतं. तिला कुठे बोलू शकत नाही ना, ती तिथे बोलते ती. तर ह्या सगळ्यामधनं बघितलं तर तिला आहे ना आपलं भावनिक हे आहे ना ते स्ट्रॉंग करता आलं पाहिजे. म्हणजे आपली भावभावनांचा जो ताण आहे ना तो तिला तिला पेलता आला पाहिजे असं मला वाटतं. कारण की कधी कधी कसं होतं की मी इतकी स्ट्रेसमध्ये आहे, मग त्या स्ट्रेसमधनं मी काय काय सांभाळू, कामाच्या ठिकाणचे स्ट्रेस, कुटुंबाचे स्ट्रेस, मग हे सांभाळता सांभाळता बिचारीची इतकी दमछाक होते. त्यात तिला चांगलं दिसायचं असतं, चांगलं राहायचं असतं, घर पण नीटनेटकं ठेवायचं असतं, किती जबाबदाऱ्या असतात. तर ह्या जबाबदाऱ्या आहेत ना थोडं थोडं वाटून देऊया आपण, कुटुंबामध्ये वाटून देऊया. मीच सगळं करेन आणि मीच सुपर वुमन होईन, तर तो किताब मिळालेला असेल ना तरी मग आपल्याला वरती जबाबदारी येते की नाही नाही तू सुपर वुमन आहेस, तू असंच वागलं पाहिजे. असं नाही आहे. घरातलं प्रत्येक व्यक्ती आहे ना सुपरमॅन सुपर वुमन सगळीच आहेत. मग थोडी थोडी कामांची जबाबदारी आपण वाटून देऊया, म्हणजे तुमचा भार हलका होईल. आणि मग तुमचे घरच्यांशी पण मी सतत सांगते ना की नातेसंबंध मधुर करणं हा जो आहे, तर काही काही बायकांना वाटतं अरे आम्ही एवढं चांगलंच वागतो तर समोरचा वागत नाही. अरे होय ना, ते नाही वागत, ती 50% जबाबदारी त्याची ना आपली 50% ना आपण सतत निभवत राहायचं, ती आपण सतत चांगलंच वागत राहायचं कारण आपण चांगले आहोत. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही तुमचे भावनिक ताणतणाव त्याचं व्यवस्थापन तुम्हाला चांगलं करता आलं पाहिजे आणि जी परिस्थिती असेल त्याच्याशी चांगलं समायोजन करता आलं पाहिजे, ॲडजस्ट करता आलं पाहिजे सगळीकडे, तर तुम्ही आनंदी राहाल असं मला वाटतं.
मंडळी, पाहिलात ना आपली सुपर वुमनच्या कन्सेप्ट किती क्लिअर आहेत, किती सुंदर विचार आहेत. निधी स्वतःची प्रगती करताना कोणतंही कर्तव्य चुकवत नाही. सासर माहेर या दोन्ही घराच्या जबाबदाऱ्यासुद्धा ती अतिशय उत्तम सांभाळते. या तिच्या सासूबाई सासरे असताना त्यांनीसुद्धा सचिन तिचे मिस्टर आणि रियू शिवाय तिचं माहेर या सर्वांनी तिला भरघोस पाठिंबा दिला आणि या सर्वांच्या सुखासाठी निधी खूप धडपडली आहे आणि धडपडत राहणार. निधीमधील सर्वात आवडलेली गोष्ट म्हणजे तिने वेळीच आपली हुशारी ओळखली आणि स्वतःची भरपूर प्रगती केली. एक आयुष्य मिळालेलं असतं आणि त्यामध्ये आपण आपल्याला किती टॉपवर नेतो आहोत हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. स्वतःची प्रगती करताना कुटुंबाचे सुद्धा आपण कर्तव्य पार पाडू शकतो हे तिने बरोबर ओळखलं. यासाठी तिला सलाम. मंडळी, आपली प्रगती करत असताना आपल्याला अनेक अडथळे समोर येत असतात. ते पार करण्याची क्षमता मात्र आपल्यामध्ये असली पाहिजे. तीच आपली स्त्री शक्ती, बरोबर?
Nidhi, Marathi भाषेवर तुझं प्रभुत्व आहे हे मी नेहमीच म्हणत असते आणि त्याची मला खूप मोठं कौतुक आहे. त्याबद्दल तू आज आपल्या प्रेक्षकांना खूप सुंदर माहिती दिलीस, महिलांना खूप छान आरोग्याचा संदेश दिलास, शिवाय जीवनशैलीचा पण दिला आहेस, त्याबद्दल खूप खूप आभार तुझे.
तुझे पण मनापासून आभार. आणि जे काही प्रेक्षक आहेत आपले लाखो करोडो प्रेक्षक, अजिताचं चॅनल सबस्क्राईब केलेले किंवा मध्ये मध्ये असं कुणालाच हे करत असताना ही मुलाखत कदाचित बघायला मिळेल, तर या हृदयीचं त्या हृदयी मला घालता आलं आणि तुझ्यामुळे मला ही संधी मिळाली, त्याबद्दल मी मनापासून आभार मानते. अजिताचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद. मंडळी, आजची मुलाखत तुम्हाला आवडली ना? सर्वांना या मुलाखतीमधून बरंच काही शिकायला मिळालं असेल याची खात्री वाटते. Thank you, thank you so much.